तर आज आपण पाहणार आहे की लग्नामध्ये काही विघ्न येत आहेत किंवा लग्न होण्यामध्ये वेळ होत आहे, तर त्यासाठी कोणते उपाय आपल्याला करणं गरजेचं आहे. तर हे आहे दोनमुखी रुद्राक्ष विथ लॅब सर्टिफिकेशन आहे. हे ते दोनमुखी रुद्राक्ष जे आहे हे रुद्राक्ष तुम्हाला धारण करायचं आहे. हे रुद्राक्ष रिलेशनमधले जे काही प्रॉब्लेम असतील किंवा लग्न ठरत नाही आहे, लग्न होत नाही आहे, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त असं रुद्राक्ष आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे ओरिजिनल रुद्राक्ष आपल्याकडे पाहायला आपल्याला पाहायला मिळेल. <coughs> ओके, फारच छान अप्रतिम क्वालिटीचं रुद्राक्ष आहे. एक मुख या बाजूला असतं याचं आणि दुसरं जे मुख आहे ते दुसरं मुख या बाजूला असतं. ठीक आहे, तुम्हाला दिसत असेलच. तर अशा पद्धतीने रुद्राक्ष जे आहे हे रुद्राक्ष तुम्ही धारण करायचं आहे. याचा मंत्र सिद्ध करून हे म हे थोडंसं गाईच्या तुपामध्ये ठेवून त्यानंतर गंगाजलमध्ये ठेवून हे मंत्र सिद्धीकरण करून हे तुम्हाला यूज करायचं आहे. याचे उप जे काही रिझल्ट आहेत म्हणजे याचा सपोर्ट आपण आपल्या जीवनामध्ये घेतल्यामुळे रिझल्ट खूप अप्रतिम आहेत आणि छान आहेत. याचबरोबर गौरीशंकर रुद्राक्ष देखील तुम्ही धारण करू शकता, त्यामध्ये सुद्धा खूप छान पद्धतीनं तुम्हाला ते सपोर्ट करतं. आणखीन सांगायचं असं की यासोबत सोबतच आपण एक लॉकेट तुम्हाला देत आहे. जे लॉकेट तुम्ही जर धारण कराल तर ते लॉकेटसुद्धा तुम्हाला खूप छान पद्धतीनं रिझल्ट देत असतं आणि लॉकेटमध्ये सुद्धा पॉवर खूप छान पद्धतीची आहे. तर तुम्ही हे यूज करा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला कशा पद्धतीनं हे बाबा सपोर्टेबल ठरलेलं आहे. तर आज आपण तुमच्यासाठी जे लाईव्ह आलेलो आहे हे लाईव्ह सेशन इथून पुढं दर वीक आठवड्याला दर आठवड्याला सुरू राहील आणि बरेच तुम्हाला म्हणजे बरेच अप्रतिम अप्रतिम रिझल्ट्स मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, जे माझ्या सर्व मित्रपरिवारांपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये नक्कीच मदत करतील. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे काल मला तामिळनाडूमधून फोन आला होता. तर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते तामिळनाडूपर्यंतसुद्धा पोहोचलेलं आहे आणि तिथून मला फोन आला की सर मला थोडंसं कन्सल्टिंग करून घ्यायचं आहे. तर मला खूप बरं वाटलं, कारण बाबा आपलं यूट्यूब चॅनल जे आहे ते खूपच लांबपर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यांचं माझं थोडंसं बोलणं झालं, ते रेडी झाले. तर असेच तुमच्यापर्यंत प्रत्येकापर्यंत मी काही ना काही माझ्याकडे जे नवीन आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर नक्कीच तुम्ही यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.